टेंभुर्सोंडा, बोराळा, आकी, पिपाधरी परिसरातील रस्त्यावर करावा लागते तारेवरची कसरत. अमरावती जिल्हा प्रतिनिधी राजू भास्करे यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार मागील कित्येक महिन्यांपासून परसापूर बोराळा मार्गे मोरगड नागपूर या रस्त्याचं डांबरीकरणाचं काम थंड बस्त्यात असल्याचं दिसून येतंय. बोललं जात आहे की परतवाडा येथील कंत्राटदार यांनी या रस्त्यावर गिट्टी टाकून ठेवली, कुठं ना कुठं रस्त्यावर दबाई करिता टाकून ठेवली, परंतु जी गिट्टी रस्त्यावर टाकून ठेवली असून ती गिट्टी कशी बशी दबाई केली आणि एका आठवड्यात गिट्टी पूर्णपणे निघून गेलं असल्यानं रस्त्यावर गिट्टीच गिट्टी दिसून येत आहे. तसेच रस्त्यावर ये जा करणाऱ्या टू व्हीलर, फोर व्हीलर यांना तारेवरची कसरत करत असल्याचं चित्र दिसत आहे. या रस्त्यावर काम करणाऱ्या कंत्राटदारांना कोणाची भीती नसल्यानं येथील कंत्राटदार अधिकाऱ्यांच्या आशीर्वादानं आपली मनमानी करत असल्याचं समजलं जात आहे. मागील काही महिन्यापूर्वी याच रस्त्याची बातमी न्यूज पेपरमध्ये प्रकाशित झाली होती, परंतु या कंत्राटदाराच्या डोक्यावर अधिकाऱ्यांचे हात असल्यानं येथील कंत्राटदार आपली मनमानी करत असल्याचे चित्र दिसून येत आहे. प्राप्त माहितीनुसार टेंभुरसोंडा, मोरगड, गौलखेडा बाजार या परिसरातील असलेले गावातील नागरिक काही दिवसातच रस्त्यावर उतरणार असल्याचं बोललं जात आहे.